स्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांना मानाचा मुजरा करते. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आणि इथे बसलेले माझे सगळे लाडके बांधव, सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र. जी गर्दी बघतीये, जो उत्साह बघतीये की इकडे वरती पण लोक थांबलेले आहेत, समोरच्या खुर्च्या कमी पडतायत, तिकडे गर्दी आहे, ही तुमची गर्दीच मला सांगतीये की माननीय नामदार दादाजी भुसे साहेब विजयी झालेले आहेत. आता फक्त लीड मोजायचा आहे, लीड. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या 23 तारखेला महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 लीड मध्ये, पहिल्या 3 विक्रमी मताधिक्यामध्ये माननीय दादाजी भुसे साहेबांचं नाव असणार आहे. कारण आपल्या उमेदवारांचं नाव आहे दादाजी भुसे आणि त्यांनी काम असं केलंय की विरोधकांना लागलंय पिसे, त्यांनी कितीही रिकामे केले खिसे तरी सुद्धा जनतेमध्ये होणार आहे हिरे आणि बच्छावचं हसे. अशाच पद्धतीची परिस्थिती आज या ठिकाणी आलेली आहे. खरं तर आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांशी बोलत असताना मला आवर्जून काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगायच्या आहेत की काल कुठंतरी कुठली तरी एक अक्का बाई म्हणे तुमच्या आपल्या तालुक्यात आली होती आणि ती बरंच काही काही बोलून गेली आणि त्यामुळे असं म्हणल्यात की म्हणे हिरे साहेबांना आबा म्हणतात, आबा आबा म्हणजे काय बाप. ताई, तुमचा होमवर्क थोडा कच्चा आहे, जरा गृहपाठ कच्चा आहे. अहो, तुमचे उमेदवार बाप आहेत का नाही, ते होतात का बनू शकतात का नाही बनू शकतात, याच्याबद्दल मी नाही बोलणार, याच्याबद्दल मी नाही बोलणार. तुम्ही तुमच्या उमेदवारांना विचारून घ्या. अरे आणि तुम्ही त्यांना या मालेगाव तालुक्याचा बाप म्हणता? खबरदार, लक्षात ठेवा की जोपर्यंत ही मायबाप जनता भुसे साहेबांच्या सोबत आहे ना, तोपर्यंत कुणीही आमच्या नादाला लागूच नये. जनता त्यांचा तरंगत कार्यक्रम केल्याशिवाय अजिबात राहणार नाहीये. अरे जिसमें पानी न हो वो नदी किस काम की, जिसमें पानी न हो वो नदी किस काम की, जिसमें धड़कन न हो वो दिल किस काम का.
जो जिंदगी वतन के काम ना आए वो जिंदगी किस काम की, और जो लोगों के काम ना आए वो राजनीति किस काम की. आज तुमच्या पुढे जे उदाहरणाचे उमेदवार उभे आहेत, त्यांना मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की अरे rajkaran कशासाठी करायचं असतं? rajkaran हे जनतेच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्यासाठी करायचं असतं. rajkaran बहिणींना ओवाळणी देण्यासाठी करायचं असतं. rajkaran शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यासाठी करायचं असतं. rajkaran सावित्रीबाई फुले रुग्णालय आणण्यासाठी करायचं असतं. rajkaran बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं स्मारक करण्यासाठी करायचं असतं. rajkaran कृषी विद्यापीठ करण्यासाठी करायचं असतं. rajkaran रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करायचं असतं. अरे पण तुम्ही rajkaran कशासाठी केलं? या मालेगाव मधल्या जनतेने, गोरगरीब आई-बापांनी काबाड कष्ट करून रुपयानं रुपया, पैसा न पैसा जोडून आपल्या लेकीच्या लग्नासाठी जे पैसे हे मध्यवर्ती बँकेत, नाशिक मध्यवर्ती बँकेत जमा करून ठेवले होते, ते पैसे खाण्यासाठी rajkaran करायचं असतं. शेतकऱ्यांच्या जमिनी पठात घालून घेऊन त्याच्यावरती आपल्या बापदादांच्या नावानं संस्था उभ्या करायच्या आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या त्यांचं परत नाव सुद्धा घ्यायचं नाही, याच्यासाठी rajkaran करायचं असतं. का माझ्या संस्थेमध्ये नोकरी लावतो म्हणून मध्यमवर्गीय गोरगरीब आई बाबांकडून तुमच्या पोराला नोकरी लावतो, तुमच्या पोरीला नोकरी लावतो म्हणून लाखो रुपये घेऊन त्यांना 15-15 20-20 वर्ष त्यांचे पैसे खाऊन त्यांना अर्ध्या भाकरीला महाग करत गोरगरिबांचा तळतळाट घेण्यासाठी rajkaran करायचं असतं. हातातून मारलेला दगड 50 फूट दूर जातो, बंदुकीतून मारलेली गोळी 500 फूट दूर जाते, तोफेतून उडवलेला गोळा 5000 फूट दूर जाईल. पण गरिबाचा तळतळाट हा मेल्यानंतर सुद्धा चुकत नसतो.
हे गरीबाचे तळतळाट खाणाऱ्या त्या उमेदवाराला आपण निवडून देणार आहोत का? अहो, काल याच्यात अक्का आलेल्या होत्या, तुम्हाला काय सांगायचं ताई, आता मला वेळ नाही, नंतर एकदा पद्धतशीर समाचार घेते. पण त्यांचं कसं आहे माहितीये का, जिधर राशन उधर भाषण. अहो, थोड्या दिवसापूर्वी याच उद्धव ठाकरेंना शिव्या घालत होत्या, याच म्हणत होत्या की उद्धव ठाकरे म्हणतो दहीहंडी करायची, कर म्हणाव काय करायची ती, घे तुझ्या पोराला आदित्य ठाकरेला बोडक्यावर आणि कर म्हणणारी बाई त्यांच्या बोडक्यावर कधी येऊन बसली हेच त्यांना कळालं नाही. आणि त्या काल काय म्हणत होत्या, काय तर म्हणे मालेगावला व्यसनमुक्त करणार, अमुक करणार, तमुक करणार, ताई तुम्ही काय बी काळजी करू नका. अहो 23 तारखेचं इलेक्शन झालं ना, आम्ही भुसे साहेबांना सगळ्या बहिणी सांगतो की बाबा मालेगावमध्ये साहेब एक व्यसनमुक्ती केंद्र उघडा आणि तुमच्या उमेदवारालाच पहिल्यांदा त्या व्यसनमुक्ती केंद्रात भरती करतो. रात्री 9 नंतर तुमच्या उमेदवाराची पावलं कुठं वळतात हे जरा एकदा आपण संशोधन करावं मग बोलावं ना ताई. हो, माझ्या मायमावल्यांना समोर बसलेल्या सगळ्यांना मला एकच विनंती करायची, तिन्ही उमेदवार तुमच्या पुढे उभे आहेत. एक ते जिरे मिरे सर फिरे अद्वय हिरे, दुसरे ज्यांना बघितल्यानंतर सगळी जनता बचाव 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 म्हणून ओरडायला लागते ते बचाव बंडू काका बचाव, आणि तिसरे माझा चारित्र्य संपन्न निष्कलंक व्यक्तिमत्वाचे भाऊ, प्रत्येक महिलेकडं बहिणीच्या आईच्या नजरेनं बघणारे माझे भाऊ मान्य दादाजी भुसे साहेब. मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या घराच्या दरवाजाच्या आत जर तुम्हाला कोणाला बोलवायचं असेल तर या तिघांपैकी तुम्ही कोणाला बोलवणार? अरे मग ज्यांची तुमच्या घराच्या दरवाजाच्या आत येण्याची लायकी नाहीये त्या लोकांनी तुमच्याकडून मतदान घेण्याची सुद्धा लायकी नाहीये. कारण मान्य दादाजी भुसे साहेबांचं वर्तन कसं आहे माहितीये का? अरे सिंहाची चाल, गरुडाची नजर, शत्रूंचं मर्दन, पण स्त्रियांचा सन्मान, अशा पद्धतीची वागणूक ही मान्य नामदार दादाजी भुसे साहेबांची आहे. आणि आजकाल उठणाऱ्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की चीते की चाल, बाज की नजर और दादाजी भुसे साहब के काम पर कभी शक नहीं करते, कभी भी मात दे सकती है. आणि इथं बसलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्यासाठी ताई एक सांगते, वेळ जास्त घेत नाही, कमी वेळ आहे, भुसे साहेब आपल्याशी बोलणार आहेत, पण खूप दुःखाच्या प्रसंगातून जाताना येते. 8 दिवसापूर्वी नवऱ्याला अटॅक आला होता, डिस्चार्ज घेऊन घरी बेडरेस्ट घेऊन इथं आली आहे. कारण नवरा दवाखान्यात असताना बायको म्हणून सेवा केली, पण त्याच्यानंतर या निवडणुकीच्या लढाईत माझे भाऊ एकनाथ शिंदे साहेब, माझे भाऊ दादा भुसे साहेब लढताना बहीण म्हणून दुःख बाजूला ठेवून पदर खोचून तुमच्या पुढे आली.
मी इथं उभारताना गरिबाची लेक आहे ताई, झोपडपट्टीत राहणारी पोरगी आहे, डोक्यावर पत्र्याचं छप्पर आहे, आईबापांनी कष्ट करून वाढवलंय, पण एकनाथ शिंदे साहेब आणि भुसे साहेबांसारखा भाऊ माझ्या पाठीशी उभारला म्हणून स्टेजवर उभं राहून भाषण देते. तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी आहात आणि मी बोलकी बहीण आहे, एवढाच फरक आहे. आणि तुमच्या बाजूनच बोलते ताई. मला सांग, अनेक मुख्यमंत्री आले आणि गेले, अरे सख्खा भाऊ सुद्धा खिशातनं 500 काढताना आजूबाजूला बायको आहे का नाही बघतो आणि मग ओवाळणी घालतो. तुला दर महिन्याला 1,500ची ओवाळणी देणाऱ्या भावाच्या पाठीशी ताई तू थांबणार का नाही? अगं एक डिलिव्हरी झाल्यावर दुसऱ्या डिलिव्हरीला सुद्धा सख्ख्या भाऊजाईला नको वाटतं. अगं तुझं बाळणपण चांगलं व्हावं, तुझ्या लेकरांचं आरोग्य चांगलं व्हावं म्हणून सावित्रीबाई फुले उपजिल्हा रुग्णालय आणणाऱ्या, 100 खाटांचं हॉस्पिटल उभं करणाऱ्या भावाच्या पाठीशी ताई तू थांबणार का नाही? ताई एक परभणीतल्या एका मुलीनं आत्महत्या केली, कॉलेजची फी भरता येत नाही म्हणून माझे भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घास गोड लागला नाही, 2:30 वाजता GR काढायला लावला की इथून पुढं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिकणाऱ्या पोरीची फी एकनाथ शिंदे भरतील. सांग त्यांच्या पाठीशी तू उभारणार का नाही? अनेकांनी शेतकऱ्यांना फसवलं, पण शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करून 0 रुपयाचं लाईट बिल तुमच्या हातात देणाऱ्या तुमच्या भावांच्या पाठीशी तुम्ही थांबणार का नाही? ताई आता 1500 मिळतायत, अगं परत सत्ता आली की 2100 रुपये तुला देऊ ओवाळणी म्हणून सांगणाऱ्या भावाच्या पाठीशी तू उभारणार का नाही? आणि माझ्या भावांनो तुम्ही सांगा की तुमच्या शिकलेल्या पोरांना लाडका भाऊ योजनेतून नोकरी देण्याची गॅरंटी देणाऱ्या या भावांच्या पाठीशी तुम्ही थांबणार का नाही? अरे अनेक सावत्र भाऊ येतील, लाडकी बहीण योजना बंद करायला कोर्टात गेले ताई, ते आले ना पहिल्यांदा लाडकी बहीण योजना बंद करतील, त्यांच्या पाठीशी तू उभारणार आहेस? अरे याच्यापूर्वी ते आले, मुस्लिम समाजाला खोटं बोलून मतदान घेतलं उबाठा आणि मशालने, आणि आता वक्फ बोर्डच्या वेळेला मात्र संसदेतनं पळून गेले, त्या पळपुटांच्या पाठीशी तुम्ही उभे राहणार आहात? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार म्हणून खोटं बोलले आणि राहुल गांधी अमेरिकेत जाऊन बोलतायत की आम्ही आरक्षण संपवून टाकू. अरे राहुल गांधी तुझ्या बापाचा बाप आला तरी आरक्षण संपू नाही शकणार, कारण आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा साहब का संविधान रहेगा. कि मेरे भीम ने आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जबां खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने कलम खोली इस देश का संविधान बन गया. इसी संविधान की वजह से चाय वाला पंतप्रधान, रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया.
मग जे मान्य दादाजी भुसे साहेब संविधानाच्या बाजूने उभे राहतात आणि 20 वर्ष रखडलेल्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं स्मारक पूर्ण करतात, आज त्यांच्या पाठीशी तुम्ही उभं राहणार आहात का नाही आहात? त्यामुळे ताई तुला एवढंच सांगते की आमच्या बहिणींची माया खूप वेडी असते, पण आज लेख लक्षात ठेव, तू गरीब असलीस तरी चालेल, पण आज घरातल्या प्रत्येक माणसाला ठणकावून सांग, आपल्या नवऱ्याला सांग, म्हणावं की अहो तुम्ही विरोधी पक्षाचे जरी असलात ना तरी मालक धनुष्यबाणाला मतदान करायला व्हा तुम्ही राजी. अहो धनुष्यबाणाला मतदान करायला व्हा तुम्ही राजी, कारण मी झाली आहे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आणि तुम्ही झालात ना मुख्यमंत्र्यांचे दाजी. तर सगळ्या लाडक्या बहिणींनी आणि सगळ्या दाजींनी खूप बोलण्यासारखं आहे, पण उशीर झालाय, भुसे साहेबांना बोलायचं म्हणून आवर्त घेते, पण शेवटची 5 मिनिटं बोलते आणि साहेब बोलणं खूप महत्वाचं आहे. आणि एवढंच सांगते, भुसे साहेबांचे कपडे पांढरे शुभ्र आहेत, भुसे साहेबांची दाढी पांढरी शुभ्र आहे, भुसे साहेबांच्या मिशा पांढऱ्या शुभ्र आहेत, त्यांचे केस पांढरे शुभ्र आहेत, पण या सगळ्यापेक्षा पांढरं शुभ्र साहेबांचं मन आहे. आज निवडणुकीमध्ये पांढरे कपडे घालून ताई तुझ्या पुढे खूप येतील, भाऊ तुमच्या पुढे खूप लोक पांढरे कपडे घालून येतील, पण त्यांना काय सांगायचं माहितीये का? दम कपड़ों में नहीं जिगर में रखो. मालेगाव की सेवा करनी है ना तो दम कपड़ों में नहीं जिगर में रखो, क्योंकि सफेद कपड़े पहन के हर कोई दादाजी भुसे साहब नहीं बनता. त्याच्यासाठी ना मोटरसायकल पकडली तरी आपण ज्या मंत्र्यांना फोन करू शकतो ते मंत्री म्हणजे भुसे साहेब आहेत. आपल्या घरातलं कोण, त्याच्यासाठी ना मोटरसायकल पकडली तरी आपण ज्या मंत्र्यांना फोन करू शकतो ते मंत्री म्हणजे भुसे साहेब आहेत. आपल्या घरातलं कोण आजारी पडलं तर नातेवाईकाला फोन करायच्या आधी आपण ज्यांना फोन करून हाक मारतो आणि ते धावत येतात ते आपले भाऊ म्हणजे दादाजी भुसे साहेब आहेत. अरे आज शेतकऱ्यांच्या जमिनी लाटून ह्या लोकांनी ज्या संस्था उभ्या केला त्याला सगळी आपल्या परिवाराची नावं दिली. आणि माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांनी काय केलं, कृषी विद्यालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं, क्रीडा संकुलाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं, पुलाला भगवान वीर एकलव्यांचं नाव दिलं, अभ्यास केला क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचं नाव दिलं, उद्यानाला राजमाता जिजाऊंचं नाव दिलं. आणि इकडे मात्र प्रत्येक ठिकाणी हिरे मिरे जिरे फिरे सर फिरे हीच नावं आहेत. पण त्याने एक लक्षात ठेवावं, की अरे काम ऐसा करो कि नाम हो जाए, काम ऐसा करो कि नाम हो जाए, और नाम ऐसा बनाओ ना कि भुसे साहब का नाम सुनते ही आपका काम हो जाए. ही ताकद भुसे साहेबांनी कमवली, ती तुमच्या आशीर्वादानं कमवली. त्यामुळे आज खूप लोक येतील, खोटं बोलतील, काही करतील. एक शाळा होती आणि त्या शाळेमध्ये मुलं खूप गोंधळ करत होती आणि मग शिक्षकांनी काय केलं, कागदाचे काही तुकडे मुलांना जोडायला दिले आणि सांगितलं की हा देशाचा नकाशा आहे, एकमेकाला जोडा. शिक्षकांना वाटलं की कुणालाच जोडता येणार नाही. एका मुलाने पटकन नकाशा जोडला, घेऊन गेला. शिक्षकांनी विचारलं की अरे एवढ्या फास्ट देशाचा नकाशा कसा जोडला? तेव्हा तो मुलगा भुसे साहेबांसारखा हुशार असतो, तो म्हणतो की साहेब, सर, मी जिल्ह्याला जिल्हा, तालुक्याला तालुका, गावाला गाव जोडत नाही बसलो, नकाशा उलटा केला, नकाशाच्या पाठीमागं माणसाचं चित्र होतं, मी माणसाला माणूस जोडत गेलो, देश आपोआप जोडला गेला. हे असं देश जोडणारं व्यक्तिमत्व माननीय भुसे साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे ताई मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक महत्वाची गोष्ट, तेवढं बोलते आणि थांबते. एक बाई म्हणून आमचं दुखणं काय असतंय माहितीये का ताई? अरे नवऱ्याने दिलेला पगार म्हणजे कटकट असते ताई, बरोबर आहे का नाही? किती शिकलेली असले तर एवढेच पैसे कसे काय संपले आणि काय झाले? अरे 1500 रुपये तुझ्या हक्काचे तुझ्या भावाने दिले आणि 1500 रुपयात काय होतंय म्हणून हे लोक विचारतात. अरे ह्यांच्या बायकोच्या अंगावरची साडी 1.5 लाखाची, ह्यांची माडी 1.5 कोटीची, ह्यांची गाडी 1.5 कोटीची, या लोकांना 1,500ची किंमत काय कळणार आहे? महिनाभर धुनी भांडी करणाऱ्या माझ्या महिलेला विचारा तर 1,500ची किंमत काय आहे? त्या 1,500त कुणाचं तरी औषध पाणी होतं, त्या 1,500मध्ये कुणाच्या तरी ट्युशनची फी भरली जाते, अर्ध तिकीट एसटीचं ताई तुला केलं, मुलगी जन्माला आली की लाख रुपये मिळणार आहेत, पोरीच्या शिक्षणाची फी माफ होणार आहे. एवढंच कशाला, आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार हे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि दिलेला शब्द पाळणारं व्यक्तिमत्व एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. आणि महिलांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो, मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, माथा मेरा कुमकुम तुम्हारे नाम का, गला मेरा मंगलसूत्र तुम्हारे नाम का, हाथ मेरे कंगन तुम्हारे नाम के, इतना ही क्या, कोख मेरी, खून मेरा, दूध मेरा, लेकिन बच्चा तुम्हारे नाम का. अरे इतना तो बता दो, इस जिंदगी में क्या है हमारे नाम का. ही आमच्या बायकांची जगण्याची स्टोरी आहे माझ्या भावांनो. जन्म दिलेले लेकरू.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.